वय जसं जसं वाढत जातं तसं शरीरातलं सांध्यांच्या ठिकाणचं असणारं कार्टिलेज कमी होतं आणि ते कार्टिलेज कमी झाल्यामुळे होतं काय की सांध्यांच्या ठिकाणी अडथळा निर्माण होतो आणि सांध्यांच्या ठिकाणी वेदना जाणवते आणि खरखर आवाज निर्माण व्हायला सुरू होतं किंवा कटकट आवाज सुरू होतो. आता मग जाणून घेऊयात ऑस्टिओआर्थरायटिस म्हणजे संधिवाताची नेमकी कारणं काय आहेत, लक्षणं काय आहेत आणि प्रभावी उपचार पद्धती काय आहे. आता संधिवात म्हणजे काय की कार्टिलेजचं प्रमाण वयोमान परत्वे जर कमी झालं तर त्या ठिकाणी आपल्याला हाडांच्या ठिकाणी करकर आवाज येणं किंवा ज्या काही हालचाली आहेत त्या हालचालींमध्ये अडथळा निर्माण होणं, वेदना जाणवणं किंवा संधींच्या ठिकाणी म्हणजे सांध्यांच्या ठिकाणी सूज जाणवणं, ती पर्टिक्युलरली आपल्याला गुडघ्याच्या ठिकाणी किंवा कमरेच्या ठिकाणी, मणक्यांच्या ठिकाणी सामान्यतः जाणवताना आढळते. ऑस्टिओआर्थरायटिसची नेमकी कारणं काय आहेत की वाढणाऱ्या वयामुळे सांध्यांच्या ठिकाणी कार्टिलेजचं प्रमाण कमी होतं आणि त्यामुळे वेदना जाणवतात. जर तुमचं वजन अतिरिक्त प्रमाणात असेल तर संपूर्ण शरीराचा भार ह्या नी जॉईंटवर येतो आणि आपल्याला संधिवात होऊ शकतो. सांध्यांचा जर अतिवापर झाले किंवा दुखापत झाली, खेळाडू असतील किंवा जड काम करणारे व्यक्ती असतील तर त्या लोकांना संधिवाताचा त्रास उद्भवू शकतो. त्यानंतर अनुवंशिकता म्हणजे जेनेटिकल फॅक्टर असतील किंवा आपल्याला वारसा परंपराने हा संधिवाताचा आजार पुढे येऊ शकतो.